लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
panchvati 16 वर्षीय आशिष दशरथ रणमाळे याचा धारदार शस्त्रानं तब्बल 16 वार करून खून करण्यात आल्याची घटना गुरुवारी 30 मे रोजी मध्यरात्री 11:30 वाजच्या सुमारास घडली होती. केक भरवण्याच्या कारणानं महिन्याभरापूर्वी आशिषचा वाद झालेला होता. त्या वादातून 17 वर्ष वयाच्या अल्पवयीन 3 मित्रांनीच गुरुवारी त्याचा काटा काढला. या तिघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलेलं असून त्यांची रवानगी बालसुधारगृहात करण्यात आलेली आहे. शरदचंद्र मार्केट यार्डच्या पाठीमागे कर्णनगर येथील खंडेराव मंदिराजवळ उद्यानात ही घटना घडली होती. खून प्रकरणी पोलिसांनी तिघांना ताब्यात घेतलंय. घटना घडल्यानंतर गुरुवारी रात्रीपासून ते फरार झालेले होते. पोलिसांनी सापळा रचून त्यांना शुक्रवारी बाजार समिती आवारासमोर ताब्यात घेतलेला आहे. रात्री आशिष हा अंगणवाडीच्या पायऱ्यांवर बसलेला होता. त्याचवेळी आशिषवर हल्ला झाला. महिनाभरापूर्वी मित्रांनीच आयोजित केलेल्या वाढदिवसाच्या कार्यक्रमात आशिषला केक भरवण्यात आला. आशिषसह त्याच्या मित्रांमध्ये त्या कारणावरून वाद झालेला होता. हल्लेखोर असलेल्या त्याच्या मित्रांना ही बाब खटकली आणि त्यांनी आशिषचा काटा काढण्याचं ठरवलं होतं. मागील आठवड्यात आशिषची संशयितांची भेट झालेली होती, परंतु राग मनात असल्यानं त्यांनी आशिष याच्याशी संभाषण केलं नाही. त्यात गरीब कुटुंबातील आशिषला नाहक आपला जीव गमवावा लागलेला आहे. तो कुटुंबातील एकुलता एक मुलगा होता. पोलिसांनी हल्लेखोर मुलांच्या कुटुंबियांना पोलीस ठाण्यात बोलावलेलं असून तिघांवर खटला चालवण्यासाठी पोलीस न्यायालयात अर्ज दाखल करणार आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.